ज्ञानेश्वरीची सुरुवात अर्जुन विषाद योगाने झालेली आहे. अर्जुन विषादाचे जर विचार पाहिला तर असं ज्ञानेश्वरीमध्ये वलय दिसतात की भ्रामक स्थिती अंतःकरणात अर्जुनाच्या झालेली आहे आणि गजबजलेलं मन तिथं आहे. मन कसं गजबजलं की हे माझे स्वजन आहे, हे माझे नातेवाईक आहे, यांनी मला लहानाचं मोठं केलं, माझे गुरु आहेत, त्यांनी माझ्यावर धनुर्विद्या मला दिली, पितामह भीष्म आहेत, द्रोणाचार्य आहेत, माझे मामे आहेत, काके आहेत, हे माझे स्वजन आहेत. म्हणून तिथं अर्जुनाची भ्रामक स्थिती दिसून असते की एक असताना दोन पाहणं हे अर्जुनाची स्थिती आणि दोन असताना एक पाहणं अशी भ्रामक स्थिती अर्जुनाची झालेली आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी असं वर्णन केलं, त्या स्थितीचं वर्णन करताना माऊली म्हणतात, ते इथं मला गजबज झाली, आपेशी कृपा आली, तेथ अपमाने निघाली वीरवृत्ती. गजबज झाली अंतःकरणात, त्या गजबजीचं वर्णन करताना माऊली म्हणतात अपमाने निघाली वीरवृत्ती. ज्या अर्जुनाच्या अंतःकरणात वीरवृत्ती आहे तिथं दया आली, कृपा आली आणि कृपा आल्यामुळे ते अपमानाने ते निघून गेली. अशी भ्रामक स्थितीपासून ज्ञानेश्वरीची सुरुवात झाली, गीतेची सुरुवात झाली. पण तत्वज्ञान सगळं ऐकल्यानंतर अर्जुनाच्या अंतःकरणाची स्थिती माऊली विशद करतात शेवटच्या अध्यायामध्ये. गुंतलो होतो अर्जुन गुणे, मुक्त झालो तुझे गुणे, आता पुसणे सांगणे दोन्ही नाही. निश्चय निसंशय अवस्था अर्जुनाची झाली आहे. गुंतलो होतो अर्जुन गुणे, हा सगळं अर्जुन गुणामध्ये, मी अर्जुन आहे, मी मारणार आहे, मी मारिता आहे मरिता, मी मारणारे हे मरणारे. ज्ञानोबारायांनी वर्णन केलं की अर्जुना तू मारणार नाहीस, हे मरणार नाही, हे झने चित्ता रिगो देशी, तुझ्या चित्तात येऊ देऊ नको. आणि म्हणून निसंशय होणं हे ज्ञानेश्वरीचं अभ्यासाचं फळ आहे. ज्ञानेश्वरी जी आहे ही सुखी होता होता ज्ञानेश्वरी आपणास कधी सुखरूप करते हे कळत नाही, नव्हे तर करणारे नाही. सुख, शांती, तृप्ती, समाधान, निर्भयता ही ज्ञानेश्वरी देते. या जगामध्ये आनंदाने जगण्याचं शास्त्र ज्ञानेश्वरी सांगते. लौकिक जीवनात प्रत्येक समस्येचं उत्तर ज्ञानेश्वरी आपल्याला देते आणि म्हणून वाचावी ज्ञानेश्वरी. या ज्ञानेश्वरीकडे पाहताना आपण कोण्या अर्थाने पाहतो की ज्ञानोबारायांनी केलेली ज्ञानेश्वरीची गीतेवरची टीका या अर्थाने आपण त्याच्याकडे पाहतो. पण त्याचा विचार जर केला तर ज्ञानोबाराय या ग्रंथाकडे कोण्या दृष्टीने पाहतात हे महत्त्वाचं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात हा शब्द ब्रह्माचा ग्रंथ आहे.
शब्द ब्रह्माचा ग्रंथ म्हणजे आहाच बोलाची वालीप फेडीजे, शब्दाचं वरचं टरफल हलकेच काढा आणि ब्रह्माची अंगा घडीजे, मग सुखे सुरवाडीजे सुखाची माझी. शब्दाचं वरचं टरफल काढा आणि आतल्या ब्रह्मतत्वाचा वेध घ्या. म्हणजे आपण त्याला ज्याला ज्ञानेश्वरी म्हणतो त्या ग्रंथाकडे ज्ञानोबाराय शब्द ब्रह्माचा ग्रंथ म्हणून त्याला सांगतात. ज्ञानेश्वरीकडे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ ब्रह्मतेची पुष्टी देणारा ग्रंथ आहे. ज्ञानोबाराय बोलतात, पाठाची ते वाटी जवळ लावाला ओठी तव ब्रह्मतेची पुष्टी येईल का. ज्ञानेश्वरीचं प्राशन नाहीत म्हणत ज्ञानोबाराय. पाठाची वाटी फक्त ओठाला लागली, ओठाला लागता क्षणी म्हणजे काय होईल, पोटात गेलेले नाही अद्याप, पचनक्रियेमध्ये गेले नाही. पाठाची वाटी जवळ लावाला ओठी तव ब्रह्मतेची पुष्टी येईल का. पाठ करता व्याजे पांडित्य येईल वेशजे. ही ज्ञानेश्वरी जर पाठ केली तर पांडित्य येईल. लोकांना ते किती छान बोलतात, छान बोलणारा मोठा नाही आहे. ज्ञानेश्वरी इतकी मोठी आहे की ज्याच्या मुखावर ज्ञानेश्वरी येते तो आपोआपच मोठा होतो, असं ज्ञानोबाराय करतात. म्हणून ज्ञानेश्वरी हा ब्रह्मतेची पुष्टी देणारा ग्रंथ आहे. तिसरं जर उदाहरण पाहिलं तर ज्ञानोबाराय म्हणतात माझा ग्रंथ काय, हे समाधीधन आहे. आदिनाथ शंकरापासून परंपरेनं जे आलेलं धन आहे समाधीधन, ते समाधीधन बांधून माझ्या सद्गुरूंनी माझ्यापर्यंत आणलेलं आहे. आणि म्हणून एवं गुरुकृपे लादरे समाधीधन जे आपले ते ग्रंथे बांधून दिसले गोसावी मज. सद्गुरुवाचक शब्द आहे गोसावी, गोस्वामी, इंद्रियांचा ज्याच्या इंद्रिय ताब्यात आहे तसा. ज्ञानोबा म्हणतात गुरुक्रमानं लादलेलं जे समाधी आहे, समाधीधन ते माझ्यापर्यंत आलं आहे. पुढे ज्ञानोबाराय बोलतात हे सद्गुरु कृपेचं वैभव आहे. ऐसे श्री निवृत्तीनाथांचे गौरव आहे की साचे ग्रंथ नोहे. निवृत्तीनाथांचं हे गौरव काय आहे, हे ग्रंथ नोहे, हे कृपेचे वैभव ते. सद्गुरू निवृत्तीनाथांनी जी कृपा केली त्या कृपेचं वैभव जर काय असेल तर ते ज्ञानेश्वरी आहे. मग त्याला ग्रंथ समजू नका, कृपेचं वैभव. आपण काल कृपा पाहिली, कोणती कृपा की ज्ञानोबरांना सद्गुरूंनी त्यांच्याकडे पाहिलं, पाहता क्षणीच ज्ञानोबराचं संपूर्ण ज्ञान झालं. ज्ञानोबराचं नव्हे तर त्यांनी मला ज्ञान सांगितलं आणि मी फक्त माझ्या मुखातून बोलतोय. ज्ञानेश्वरी हे सत्यवादाचं तप आहे, सत्य बोलण्याचं तप. त्याचंही उदाहरण ज्ञानोबरांनी सांगितलं, माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, म्हणून फळांचे हे महादीप पातलो प्रभू. सत्य बोलण्याचं तप किती दिवस केलं? 1 2 3 4 दिवस नाही. माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, त्याचा परिणाम माऊली सांगतात, म्हणून फळांचे महादीप पातलो प्रभू. फळांचा महादीप म्हणजे सद्गुरूंची प्राप्ती आणि ज्ञानेश्वरीची निर्मिती.
पुढे ज्ञानोबा म्हणतात, ज्ञानेश्वरी ही माझ्या सद्गुरूंच्या निर्दोष कृपेची सृष्टी आहे, त्या सृष्टीमध्ये दोष नाही. माऊली त्याचं वर्णन करताना बोलतात, मज लगा मज लागी ग्रंथाचा स्वामी, दुजी सृष्टी केली हे तुम्ही, ते पाहुनी हा स्वामी विश्वामित्राते. त्याचं वर्णन आपण का पाहिलं, त्रिशंकू राजाला त्या बळावर तो वर गेला, पण त्याला खाली यावं लागलं. आणि त्या ज्ञानोबाराय म्हणतात, माझ्या सद्गुरूंनी जे ज्ञानेश्वरी रूपी सृष्टी निर्माण केली, या सृष्टीमध्ये दोष नाही, हे सृष्टी तशीच राहणार आहे कल्पांती शेवटपर्यंत. याचं कारण असं आहे की केवळ हे ब्रह्मदेवाला उणेपणा आणावा अशी भ्रामक माझी सृष्टी नाही. आणि म्हणून पुढे ज्ञानोबाराय म्हणतात, हे ज्ञानेश्वरी माझं धर्मकीर्तन आहे. ज्ञानेश्वरी हे नाव ज्ञानोबारायांनी दिलेलं नाही. त्याला ज्ञानोबाराय म्हणतात, हे ज्ञानोबारायांनी नाव न देता नामदेव महाराजांनी समाधी प्रसंगाचे अभंग लिहिताना त्यांनी लिहिलं, जाऊन बसले आसनावरी, जाऊन बसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेविली, असा एक उल्लेख आला. आणि तेव्हापासून ज्ञानेश्वरी ग्रंथाला आपण ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणायला लागलो, कारण त्यांनी नाव जनाबाईने सुद्धा ज्ञानेश्वरी म्हटलं. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, माझी ज्ञानेश्वरी धर्मकीर्तन आहे. म्हणून मी पुन्हा यापूर्वी दोनदा सांगितलं आहे की आपल्या पसायदानाच्या पूर्वी जिथं ज्ञानेश्वरी संपते तिथं जे ओवी आली आहे ती फार महत्त्वाची आहे. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी नेले, तेथ माझे जी उरले पाईकपण. हा जी जो आहे ना, किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी नेले, ते तर माझे उरले. काय उरलं? जी सद्गुरू वाचन आहे, निवृत्तीनाथ वाचन आहे, पाईकपण. आणि म्हणून सद्गुरूंच्या चरणाजवळ पाईकपण घेतलं की तो मोठा होतो. ज्ञानेश्वरी हा शांत रसाचा वर्षाव आहे. सद्गुरूंच्या शांत रसाचा वर्षाव म्हणजे ज्ञानेश्वरी. आर्ताचिनी वर्षे गीतार्थ ग्रंथ नमिषे, वर्षला शांत रसे तो हा ग्रंथ. माझ्या सद्गुरूंनी माझ्यावर या ग्रंथांच्या निमित्तानं, ग्रंथाच्या निमित्ताने काय केलं, वर्षला शांत रसे, शांत रसाचा वर्षाव केला. आणि म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये प्राधान्याने शांत रस आहे. तापट स्वभावाचा मनुष्यसुद्धा काय, मनुष्याचं काय होते, ज्ञानेश्वरीचा अभ्यास केल्याने शांत होतो. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, पण या शांत केवळ शांतच रस आहे काय असं वाटेल आपल्याला या ओळीवरून. पण ज्ञानोबारायांनी तेही सांगितलं की 11व्या अध्यायात शांताची या घरा अद्भुत आला पाहुनेरा, इतर रसांचाही पांक्तिकरा झाला मानू. शांत रसाच्या बरोबर इतरही रस आले आणि ते पंक्तीला बसले. आणि म्हणून अद्भुत रस सुद्धा 11व्या अध्यायात जो आहे त्याला सुद्धा मान भेटला शांत रसाच्या बरोबर. आणि ज्ञानोबाराय पुढे म्हणतात, माझा ग्रंथ सर्व शास्त्राचं माहेर आहे.
जे उपनिषदांचे सार, सर्व शास्त्रांचे माहेर, परमहंसी सर्वर सेविजे. ज्ञानोबारायांनी हे उपनिषदांचे सार, उपनिषदांचं सार आहे, सर्व शास्त्रांचे माहेर. आता सर्व शास्त्रांचं माहेर का लिहिलं माऊलींनी? कारण एखादी लग्न झालेली स्त्री कितीही श्रीमंताकडे दिली तर माहेरी मोकळी राहते. कदाचित माहेर एखाद्या वेळेस कमी सांपत्तिक स्थितीचं असाईल, पण माहेरी आई म्हणते हे खा, आणि सासू म्हणते तुला हवंय, हवंय का बेटा, म्हणजे तुला हवंय का हे सासू म्हणते आणि आई म्हणते हे खा. हा जो फरक आहे जिथं मोकळेपणानं वावरतात, म्हणून सगळे शास्त्र ज्ञानेश्वरीमध्ये मोकळेपणाने माहेरी आलेले आहेत. आणि म्हणून एक ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला म्हणजे बाकीच्या शास्त्राचा अभ्यास करू नये असं नाही, पण ज्ञानेश्वरीचा अभ्यास असून इतर शास्त्राचा अभ्यास त्यातून पाहावा कुठे काय आहे. आणि शेवटी सांगतात ज्ञानोबाराय हा चिंतामणीचा ग्रंथ आहे. चिंतामणी म्हणजे तुम्ही या ग्रंथाला म्हणाल ते होईल, वाचा सिद्धीस जाईल, आज्ञापक होवाल. तुम्हाला अध्यात्मशास्त्रातल्या सगळ्या इच्छा पुरणारा ग्रंथ जर असेल तर तो ज्ञानेश्वरी आहे. कारण ज्ञानेश्वरीची त्याच्यामध्ये कृपा भरलेली आहे, अनंत जन्माचं पुण्य त्याच्यामध्ये आहे. आणि माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, म्हणून फळांचे महात्म्य पातलप. अशा ज्ञानोबारायांच्या मुखातून जे मुख शुद्ध झालेलं आहे, जी बुद्धी ऋतंभरा प्रज्ञा त्यांची सिद्ध झालेली आहे, आणि केवळ आणि केवळ ज्ञानेश्वरीची निर्मिती आणि सद्गुरूचं स्तवन करायचं राहून गेलं यासाठी ज्ञानेश्वरी आपल्यासमोर आलेली आहे. असे ज्ञानेश्वरीचा आपण अभ्यास करतोय. आणि म्हणून जनाबाई म्हणतात वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी. थोडंसं चिंतन आपण मांडलं, ज्ञानेश्वरी ज्ञानोबराच्या दृष्टीतून कशी आहे याच्या ह्या 7 ओव्या आहेत. आणि या ग्रंथाचा आपण आज शेवटचा दिवस आहे, या ग्रंथाचा अभ्यास करावा. वारंवार बिंबवण्याचा एकच उद्देश आहे की एक आणि एक वाचावी ज्ञानेश्वरी. रामकृष्ण हरी.